नवरात्रीचा उत्साह आता अवघ्या दोन दिवसांवर आला आहे आणि संपूर्ण भारतासोबतच अमरावती शहर देखील देवींच्या भक्तिमय रंगात रंगण्यासाठी सज्ज झाला आहे. शहरातील लाखो भाविकांच्या श्रद्धेचं केंद्र असलेल्या आई अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिर परिसरात नवरात्री उत्सवासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. राजकमल चौक ते गांधी चौक हा संपूर्ण परिसर भक्तांच्या गर्दीने गजबजून जाणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर समित्यांनी खास व्यवस्था केली असून यंदा भाविकांसाठी मोफत महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आलं आहे.
अमरावती शहराचे आराध्य दैवत मानल्या जाणाऱ्या अंबादेवी आणि एकवीरा देवी मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा होणार आहे. बावीस सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या या उत्सवात दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात. त्यामुळे राजकमल ते गांधी चौक परिसर जत्रेचं स्वरूप धारण करतं. दोन्ही मंदिर संस्थानांकडून महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शनासाठीच्या रांगा, सुरक्षा व्यवस्था, पार्किंग, पिण्याच्या पाण्याची सुविधा यासह सर्व आवश्यक सोयी उपलब्ध करून देण्यात येतात. आई अंबादेवी संस्थानाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भाविकांसाठी मोफत महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. हजारो भक्त रोज या महाप्रसादाचा लाभ घेतात. पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण परिसरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून भाविकांची गर्दी शिस्तीत नियंत्रित राहील. शहरातील सामाजिक संघटना, स्वयंसेवक आणि स्थानिक प्रशासन देखील या उत्सवात सक्रिय सहभागी होणार आहे. नवरात्रीत संपूर्ण अमरावती शहर भक्तिरसात न्हावून निघणार आहे आणि देवीच्या जय जयकाराने संपूर्ण वातावरण दुमदुमणार आहे.
येत्या बावीस तारखेपासून संपूर्ण भारत देशामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. तसेच अमरावतीचे आराध्य दैवत समजले जाणाऱ्या आई अंबादेवी एकवीरा देवी मंदिर परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जंगी तयारी करण्यात आल्याचे चित्र आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुषांना जाण्याकरिताचा हा मार्ग आहे. मार्ग जे आहे तर संपूर्ण अंबादेवी एकवीरा देवी मंडळाच्या वतीने मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी करण्यात आली आहे, जेणेकरून भावी भक्तांना दर्शनाकरिता कुठल्याच प्रकारचा विलंब होऊ नये किंवा त्यांची गैरसोय होऊ नये याकरिता हे संपूर्ण सध्या व्यवस्था करण्यात आली आहे. एका बाजूला महिला जातील आणि दुसऱ्या रांगेला जे आहेत पुरुष जातील, अशी या पद्धतीची दरवर्षी इथे जे आहे व्यवस्था करण्यात येत असते. मोठ्या प्रमाणात दुकानं सजला दुकानं सुद्धा सजलेली आहेत आणि मोठ्या उत्साहात यावर्षीचा नवरात्र संपन्न होणार आहे. अमरावती शहर देवींच्या नवरात्री उत्सवासाठी सज्ज झाला आहे. भक्तिरस, श्रद्धा आणि उत्साह यांचा संगम असलेल्या या उत्सवात भाविकांसाठी प्रशासनाच्या नियमांचं पालन करून सुरक्षितपणे दर्शनाचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.